फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. हा, आप्पा इकडे, आप्पा.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपीचं करायचं काय? आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीचं करायचं काय? आरोपीला फाशी
शांततेने बसायचं आपल्याला. बाजूला कोर्ट आहे, त्या कोर्टला डिस्टर्ब नाही करायचं. सगळ्यांनी बसले, बसा. बसा सगळ्यांनी, खाली बसा. सगळ्यांनी बसा. सगळ्यांनी तहसीलदार मॅडमला द्यायची आहे. साथियो, फायली राहिल्या का? फाईल कोणाची राहिली का?
फाईल कोणाची राहिली का?
तक्ता कुठे आहे?
नाही, अजून काढलाय, आणायचं.
साथियों, साथियों, आज आपण junnar येथे याच्याबद्दल एकत्र झालो आहोत. तुम्हाला माहीतच आहे, 25 तारखेची दुर्दैवी घटना छत्रपतींच्या नगरीमध्ये या देशाला स्वराज्य, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाने केलं. त्या भटक्या मुक्त समाजातील गोसावी जातीतील आपल्या खेड राजगुरुनगर येथील मकवाने परिवारातील आदरणीय कुमारी कार्तिका दिदी आणि कुमारी दुर्वा मकवाने दिदी हे जे सुनील मकवानी दादाचे दोन लेकरं आहेत, त्या दोन लेकरांना राजगुरुनगर खेड येथे मी दिल्लीत असताना मला फोन केला मकवाने परिवारांनी की दादा अशी अशी घटना झाली मला म्हणले. त्यानंतर मी फ्लाईट पकडून डायरेक्ट आलो पुण्यात, पुण्यातून मग मी खेडला आलो. खेडला आलो, माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर कळालं की त्या पीडित परिवार किती प्रकारे अन्याय झाला आहे. साथियो, आपले दोन 8 आणि 9 वर्षाचे चिमुकले होते आणि त्या चिमुकलीला वरती एक नराधम भाड्याने राहत होता आणि त्या नराधमाने काय केलं माहितीये तुम्हाला? त्या नराधमाने त्या दोन लेकरांना वरती खाऊचं आमिष देऊन बोलवलं. पोलीस प्रशासन बांधवांना पण कळू द्या, खाऊचं आमिष देऊन वरती बोलवलं. बोलवल्यानंतर तिथं ग्लास होते, त्या ग्लासमध्ये पाणी होतं आणि त्या पाणीमध्ये त्यांनी विष टाकून ठेवलं होतं. काय टाकलं होतं? विष टाकून ठेवलं होतं. ते विष त्या मुलींनी पेले, जागेवर त्या बेहोश झाल्या. त्या दोन्ही बहिणी आपल्या जागेवर बेहोश झाला. त्या नराधमाने, त्या नालायकाने त्या दोन पोरींवर, लहान पोरींवर बलात्कार केला तिथं. आणि मुख्यमंत्री साहेब अजून पोस्टमार्टम रिपोर्ट बाहेर काढत नाहीये. त्या दोन पोरींवर बलात्कार झालेला आहे. मी हजार वेळा समजून सांगितलं प्रशासनाला की त्याची नार्को टेस्ट करा, त्याचा हेल्थ चेकअप करा, लगेच कळेल. त्या दोन्ही पोरींवर त्यांनी बलात्कार केला. बलात्कार करून त्यांनी खालून फाडलं, इतक्या प्रकारे फाडलं त्यांनी. त्यानंतर एका मुलीच्या डोक्यावर मारलं त्यांनी, ते जीभ त्या मुलीची कटली. इतक्या बेदम पद्धतीने त्या माणसाने त्या दोघींना मारलं. मारल्यानंतर त्या दोघांची बॉडी त्यांनी अशी गुंडाळली, बांधली. पाण्याचं ड्रम असतं, त्या ड्रम मध्ये पाण्यामध्ये त्यांनी ती बॉडी टाकली. ती बॉडी टाकल्यानंतर त्या दोघींना त्या ड्रम मध्ये टाकून दिलं आणि वरून प्लास्टिकची पिशवी पोतं झाकून ठेवलं. आणि झाकून तो बाहेर बोनी आणायला गेला शोधायला. त्याला बोनी भेटली नाही, म्हणून त्याला आता कळालं की काही ना काही घपला होईल, म्हणून तो बोनी शोधत गेला. बोनी त्याला भेटली नाही, तो घरी आला. त्याचे कपडे, मुलींचे कपडे जे होते ते सगळे त्यांनी एका पिशवीत घातले आणि त्याचा मोबाईल, ते कपडे सगळे घेऊन तो खेडच्या मार्केटमध्ये आला. खेडच्या मार्केटमध्ये तो नराधमा नालायक आला आणि त्या खेडच्या एका टपरीमध्ये, फिश मार्केटच्या खाली टपरी खाली त्यांनी कपडे आणि मोबाईल लपवून ठेवले. जसं आम्हाला कळालं, आम्ही तिथं आंदोलन केलं. मी पोलीस प्रशासनाचा धन्यवाद देतो की त्यांनी 4 तासाच्या आत त्या आरोपीला पकडलं. तो आरोपी बंगालचा, तो माथे फिरून बंगालवरनं इथं येतो, त्याचा आयडी चेक केलं जात नाही, त्याला इथं राहायची परवानगी भेटते. किती मोठी शोकांतिका आहे. पण मी पोलीस प्रशासनाचा धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस प्रशासनामुळं साहेब त्याला 4 तासात पकडलं पोलिसांनी, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. पण त्यानंतर पकडल्यानंतर काय काय त्या पीडित परिवारासाठी काय न्याय भेटला? अजिबात न्याय नाही भेटला. मी तिथं 3 दिवस आमरण उपोषणाला बसलो, त्याच्यात जलत्याग अन्नत्याग केला. आमची मागणी काय होती की जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबाला राज्याचे मुखिया आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी घरी यावं, त्या पीडित परिवाराला भेटावं. त्या महाराष्ट्रातली ही पहिली अशी घटना आहे की जी खूपच खतरनाक झाली आहे. पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब आले नाही. तिथं ते आपले पत्रकार बांधव आहेत, त्यांना माहिती आहे सगळी स्टोरी. त्यावेळेस मग नीलम गोऱ्हे मॅडम आल्या, तिथं आमरण उपोषण सोडा म्हणले, आम्ही मागणी पूर्ण करतो. मग त्यांनी आपल्याला तिथल्या तहसीलदारांनी, तिथल्या पोलीस प्रशासनाने आपल्याला लिहून दिलं की ते आपली मागणी पूर्ण करतील. पण आमची मागणी अशी होती की हे जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबीच्या आरोपीला फाशी द्यावी, नाहीतर त्याचा एन्काउंटर करावा. तुम्ही हैदराबादचं प्रकरण ऐकलं असेल, हैदराबादमध्ये एन्काउंटर होऊ शकतो, मुंबईमध्ये एन्काउंटर होऊ शकतो, तर तुम्ही त्या पोराचं, त्या माणसाचं, त्या नराधमाचं एन्काउंटर का नाही करू शकत? हे लय मोठा प्रश्न महाराष्ट्रातली जनता तुम्हाला विचारत आहे. त्यामुळं आमची मागणी होती की त्याला फाशी द्यावी, तर त्याला फाशी तर ही भेटणारच कायद्यानुसार. दुसरी मागणी होती की ते पीडित कुटुंब आहे, ते साहेब आदरणीय तहसीलदार मॅडम, ते पीडित कुटुंब अक्षरशः कसं जीवन जगतंय माहितीये का? पालावर झोपडीवर जगलेलं आहे ते माणूस, भाड्याने राहते, कचऱ्याच्या गाडीवर जाते, कचरा गोळा करून जीवन उदरनिर्वाह करते, त्याची बायको भिक्षा मागायला जाते, त्याचे आता 2 लेकरं आहेत, त्या 2 लेकरांचं काय? म्हणून सरकारने त्यांना 1 करोड रुपये दिले पाहिजे. तुम्ही मोठमोठ्या जातींच्या धर्माच्या लोकांचं काय झालं तर त्यांच्यासाठी उपस्थित राहता, पण तुम्ही त्या पालावरच्या लोकांसाठी उपस्थित राहत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की त्या पीडित कुटुंबाला 1 करोड रुपये भेटला पाहिजे. त्याच्यासोबतच महाराष्ट्रातील 36 जिल्हे 356 तालुक्यांमध्ये आणि 6000 गावांमध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची लोकसंख्या 4.5 करोडपेक्षा जास्त आहे आणि त्यातले 1 लाख केसेस माझ्याकडे आहेत. त्याच्यावर डीप स्टडी केल्यानंतर कळालं की तिथं अजूनपर्यंत न्याय नाही भेटला. इथून नावऱ्यातलेच लोक आले. नावऱ्यामध्ये आपल्या समाजाची एक महिला आहे, त्या महिलेवर रेप करून तिचे डोळे काढले, अजून त्या बाईला न्याय नाही दिला. सरकारचं आणि प्रशासनाचं त्या बाईकडे लक्ष नाही, त्या बाईला कसल्याच प्रकारची सुविधा भेटलेली नाही. म्हणून आमची मागणी आहे की सगळे योजना आहेत, जोपर्यंत त्यांच्या हातात देत नाही तोपर्यंत आम्ही पुणे सोडणार नाही. पुण्यात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात रोज आंदोलन होत राहतील, मग ते सगळ्या प्रकारचे आंदोलन होत राहतील. त्यामुळे आज junnar मध्ये मी 3 दिवसापूर्वी काही junnar चे बांधव तिकडे आले होते, मला म्हणले दादा आमच्या इथं अशी परिस्थिती आहे की आम्हाला काहीच भेटत नाही. का? कारण की आपल्याला काय पाहिजे, आपण मागतो काय सरकारला? आपण मागतो जातीचा दाखला, आपण मागतो आधार कार्ड, आपण मागतो रेशन कार्ड, ते सुद्धा आपल्याला भेटत नाही. ही लई मोठी शोकांतिका. मागच्या वेळेस 1 फेब्रुवारी 2022 ला माननीय देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींनी बजेट ठेवलं. त्या बजेट मध्ये त्यांनी ऑदर समुदायाला पैसे दिले, आपल्या समाजाला नाही दिले. म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स केली, आंदोलन केलं.
JNU Delhi युनिव्हर्सिटीचे सगळे मुलं आम्ही एकत्र आलो आणि आंदोलन केल्यानंतर आम्ही 20,000 करोड रुपयाची मागणी केली. त्याच्यात त्यांनी 200 करोड रुपये आपल्याला दिले. त्या 200 करोड रुपयामध्ये सीड योजना आली, त्याच्यात मोफत घर, मोफत शिक्षण, मोफत रोजगार, मोफत विमा, लोन भेटतं. त्यासाठी ते घेण्यासाठी आपल्याला लागतो जातीचा दाखला. जातीचा दाखलाच नाही तर ह्या योजना घेणार कसं? सेंटरपासून स्टेट पर्यंत 218 योजना आहेत. त्या 218 योजनांमध्ये या भटक्यामुक्त आदिवासी समाजाचा निकष बसतो, पण त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी जातीचा दाखला नाही. आप्पा, या तालुक्यामध्ये भटक्यामुक्त समाजाची लोकसंख्या 72,000 आहे junnar तालुक्यामध्ये, आणि त्या 72,000 पैकी लोकांकडे जातीचे दाखलेच नाही. मग आम्हाला कळालं की यांच्याकडे जातीचे दाखले नाही. साहेब, आम्ही इथं 2 दिवस आलो आणि 2 दिवस येऊन आम्ही या 1000 फायली हे दिसत आहेत ना, या 1000 फायली जातीच्या दाखले आम्ही रेडी केले. या फायली रेडी केल्या आणि आम्ही आमची मागणी ठेवली की आम्हाला जातीचे दाखले भेटावे. आता माननीय अमित शाह साहेब आणि मुख्यमंत्री प्रधानमंत्री साहेब म्हणतात की हे 30 करोड भटकामुक्त समाज पूर्ण इंडियामध्ये राहतो, का नाही यांच्याकडे जातीचे दाखले? मी त्यांना म्हणलं, साहेब, आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमच्या जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचे दाखले, आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस, होमलेस, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा देशाच्या समोर खूप मोठा प्रश्न निर्माण होतोय. आमच्या महिला डायरेक्ट घरी डिलिव्हरी होतात, त्यांचे लेकरं घरीच पैदा होतात, मग त्यांची नोंद पटवून करणार. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की राज्य सरकारने ज्यावेळेस पहिलेचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे आम्ही बैठक ठेवली होती, त्याच्यात मागणी केली होती की तो गृह चौकशी अहवाल तुम्ही त्या अहवालानुसार त्यांना जातीचे दाखले द्यावे. त्यासाठी आदरणीय तहसीलदारांना आम्ही विनंती करतोय, इथल्या प्रांतांना आम्ही विनंती करतोय की हे पीडित कुटुंब जो खेडचं होतं त्या पीडित कुटुंबाची महिला ही पंचशील वसाहत आणि junnar ची आहे. त्यामुळे त्या पीडित परिवाराच्या सगळ्या लोकांना 1000 लोकांच्या फायली आम्ही इथं आणलेल्या आहेत. तुम्ही लवकरात लवकर एक निर्णय घेऊन त्यांना जातीचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, गृह चौकशी आणि गृह भेट करून जो 2005 आणि 8चा GR आहे त्याच्या अंतर्गत तुम्ही यांना दाखले द्यावं, ही आम्ही नम्र विनंती करतोय. त्यासाठी आज आम्ही अत्यंत शांततेने एक 500 लोक मिळून सगळ्यांनी एक छोटासा आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे याच्यावर अंमलबजावणी नाही झाली तर तालुक्यातले 72,000 लोक सुद्धा इथे येतील. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण कराव्या. 4 आपल्या मागण्या आहेत. पहिली मागणी, आरोपीला फाशी झाली पाहिजे. दुसरी मागणी, पीडित कुटुंबाच्या घरी मुख्यमंत्री साहेबांनी येऊन तिथं त्या पीडित कुटुंबाला 1 करोड रुपये दिले पाहिजे. त्याच्यासोबतच महाराष्ट्रात सतत विमुक्त जाती भटक्या जमाती समाजावर अन्याय अत्याचार होतच असतो, त्यामुळे अॅट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा यांना भेटावा, त्यासाठी एक समिती राज्य सरकारने नेमावी. कारण की 1 लाख केसेस असे पेंडिंग आहेत. परवा दिवशी महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणतात की आम्ही प्रयत्न करणार. काय प्रयत्न करणार तुम्ही? तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहे, तुमचं काम आहे 1 लाख लोकांच्या केसेसची पडताळणी करणं आणि ते रिपोर्ट लवकर राज्य सरकारला पाठवणं.
पण त्याच्यावर अंमलबजावणी नाही होते. त्यामुळे अॅट्रॉसिटी संरक्षण कायदा आम्हाला भेटावा. त्यासोबतच आमची तिसरी मागणी आहे की junnar तालुक्यामध्ये जे 72,000 विमुक्त जाती भटक्या जमाती समाज राहतो त्यांना एकाच दिवशी कॅम्प राबवून, आमच्या इथं पंचशील वसाहत आहे, तुमच्याकडे जर व्यवस्था होत नसेल तर इथं पंचशील वसाहतमध्ये आमचा हॉल आहे, तिथं आपण एक मिटिंग घेऊया, तिथं कॅम्प राबवून एकाच दिवशी त्यांना जातीचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड देऊया. म्हणजे एक रेकॉर्ड होईल की छत्रपतींच्या भूमीमध्ये आज या भटक्या मुक्तांना न्याय दिला आणि हे विषय आंतरराष्ट्रीयपर्यंत जाईल. त्यासाठी तुम्हाला विनंती आहे की आमची तिसरी मागणी पूर्ण करावी. चौथी मागणी आमची अशी आहे की पंचशील जी वसाहत आहे, पंचशील वसाहतमध्ये जे भटक्या मुक्तांच्या 4-5 जाती राहतात, त्याच्यामध्ये गोसावी राहतात, झारी सोनार राहतात, सोनारधारी राहतात, त्यानंतर जोशी राहतात, गोंधळी राहतात आणि भोई राहतात, असे एक आणि वडार, हे 5-6 जाती तिथे राहतात. आता आम्ही तुम्हाला काय मागतोय की बाबा आम्हाला तिथं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राहतं घर द्या, तेवढं तुम्ही त्याची अंमलबजावणी करावी. त्यासाठी आम्ही आमच्या छोटंसं आंदोलन तुमच्यापर्यंत घेऊन आलो. त्यामुळे आमच्या या आंदोलनामध्ये भटक्यामुक्तांचे राज्याचे जे मार्गदर्शक आहेत आप्पासाहेब सोनवणे, ते त्यासोबतच मंचरहून आलेले युवा नेते अक्षय रेणके, हे सगळ्यांनी मला सांगितलं की दादा आम्ही येतो तिथं न्याय देण्यासाठी, तर ते इथं आले त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही सगळे इथं आले त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. तर मी आपण विनंती करतो की त्यांनी दोन शब्द ठेवावं की कशा प्रकारे आपल्या भटक्यामुक्त समाजाला आपल्याला न्याय देता येईल. आपल्याला मी आता चाललोय दिल्लीला, 15 दिवसात अंमलबजावणी नाही झाली तर मी सगळ्या महाराष्ट्राला कळवलंय, 1 करोड लोक आपल्याला कुठे यायचंय? मुंबईला येणार ना? कोण कोण येणार? हात वर करा, कोण कोण येणार? मंत्रालयाला येणार ना? सगळे येणार. तुमच्या तालुक्यातले सगळे येणार का? हा, तुम्ही आता इथंच यायला उन्हामध्ये तडपायला लागले, तिथं कसं येणार? येणार ना? कोण येणार? हात वर करा, सगळे येणार. मंत्रालयाला आपल्याला घेरावा घालायचा आहे, त्यामुळे सगळेजण तिथे यायचंय. 15 दिवसात मी दिल्लीतनं आल्यानंतर तो निर्णय घ्यायचा. 15 दिवसात आपल्या सगळ्या गोष्टींवर अंमलबजावणी नाही झाल्यावर ठीक आहे. आपण दोन शब्द ठेवा, आवाज द्या. भारत माता की, भारतीय संविधान की, भारतीय लोकशाही की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, आरोपीला फाशी, पीडित कुटुंबाला न्याय, पीडित कुटुंबाला न्याय.
प्रथम मी संजय कदम सरांचं आभार मानतो, ज्यांनी आपल्या समाजासाठी आज ते 2017 पासून घरदार सोडून आपल्या भटके समाजासाठी पळतेत. आज त्यांनी जवळजवळ 4.5 लाख किलोमीटर मोटरसायकलवर पळून प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम केले.
मला फक्त एकच म्हणायचंय की 25 तारखेला एक 8 आणि 9 वर्षाच्या मुलीवर एक 55 वर्षाचा वयस्कर माणूस त्यांच्यावर रेप करून त्यांना मारून टाकतोय. मग ती घटना आपल्या भटक्यावर झाली, ती जर अजून थोड्याशा उच्च जातीवर झाली असती तर आज गाव नाही महाराष्ट्र पेटला असता. आज आपण गरीब लोक आपण कुठंच पळू शकत नाही आज, कारण का की आपली खायची पंचायत आहे. आज गेला तर संध्याकाळी खातोय, त्यासाठी आपल्याला वेळ नाही. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी संजय साहेबांना सगळ्यांना साथ दिली त्याबद्दल तुमचा आभार मानतो. आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लवकर दखल घेऊन त्याला लवकरच्या लवकर फाशी मिळावी हीच मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
मी त्याच्यासोबतच नारायणगावहून आलेले नरसिंग ढोरे त्यांनी इथं यावं, त्यांनी बोलावं. नरसिंग दादा पुढे या चला. मॅडम, 5 महिला ज्या आहेत तहसीलदार मॅडमला निवेदन देतील. ठीक आहे. आजी तुम्ही, काकू तुम्ही आणि ताई तुम्ही पीडित कुटुंबाची तुम्ही आहे. ते पीडित कुटुंबाला यायला 15 ते 20 मिनिटं लागतील. ठीक आहे.
आरोपीला फाशी, गरीबाला न्याय, जातीचे दाखले आणि गोरगरीबाला न्याय.
कारखान्यापासून आलेले सतीश सरोदे दादा जे की तिथं नेतृत्व करतात त्यांनी बोलावं.
गरीबाला न्याय, आरोपीला फाशी. 25 तारखेला खेड येथे जे लहान मुलांवर अत्याचार झाला त्या आरोपीला राज्य सरकारने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर आरोपीची फाशी मंजूर करावी.
साथियो, आज मुख्यमंत्री साहेब आळंदीत येणार आहेत, मला तिथं लवकर निघायचंय, त्यांनी तिथं बोलवलंय, त्यामुळे आपण निवेदन देऊया. एकदा तहसीलदार मॅडम उपस्थित आहेत, तर नायब तहसीलदार साहेब आहेत, तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या 5 महिला तुम्ही निवेदन स्वीकारावं. आजी या पुढं, या ताई, या पुढं लवकर.
5 महिने.
ते दीदी ये लवकर पुढं, चल काकू या. ते त्या काकूला बोलवा एक पोरं. तो नरसिंह दादा तुमच्या आई काकू ये इकडे.
इकडे.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, पीडित कुटुंबाला न्याय, भटक्या मुक्तांना जातीचे दाखले, भटक्या मुक्तांना कॅम्प राबवून जातीचे दाखले, हजार जातीचे दाखले, भटक्या मुक्तांना न्याय, पीडित कुटुंबाला न्याय, गरीब समाजाला न्याय. साहेब, जे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, आम्ही आपल्या तालुक्याच्या 72,000 लोकांचा सर्वे केला, त्याच्यात आम्हाला आढळलं की इथे जातीचे दाखले नाही आहेत. जातीचे दाखले याच्याबद्दल नाही आहेत, कारण की ह्या समाजाचा भटक्यामुक्त आणि आदिवासी समाजाचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. त्यांचे जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचे दाखले, आरक्षण योजना, नोकऱ्या ह्या समाजाला भेटत नाही, म्हणून लँडलेस होमलेस आहे. म्हणून आम्ही उपोषणाला बसलो होतो विभागीय आयुक्त कार्यालयापाशी 1 लाख फाईल घेऊन. त्या 1 लाख फायलींमध्ये तुमच्या तालुक्यातनं ह्या 1000 फायली तिथं आल्या होत्या पुणे येथे विभागीय आयुक्त कार्यालय. मग प्रत्येक तालुक्यामध्ये आपण कॅम्प राबवून जातीचे दाखले दिलेले आहेत. तर आज आम्ही आमच्या या तालुक्याचे 1000 फायली आपल्याकडे सबमिट करतोय. लवकरात लवकर 15 तारखेपर्यंत यांचा कॅम्प राबवून यांना 45 दिवसाच्या आत आपण जातीचे दाखले द्यावं. त्याच्यासोबतच आमची मागणी आहे की पीडित कुटुंबाला न्याय भेटावा, आरोपीला फाशी भेटावी आणि पीडित कुटुंबाला 1-1 करोड रुपये भेटावं. जे पंचलिंग वस्ती आहे junnar मध्ये तिथं समाजाला घरं भेटावं, अॅट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा भेटावा, त्यासाठी राज्य सरकारने समिती नेमावी. त्यासाठी आमचं निवेदन तुम्ही पुढे पाठवावं ही नम्र विनंती. तर हे भटक्या मुक्तांचे प्रश्न कशा प्रकारे सोडवणार हे आपण कळवावे ही विनंती.
नमस्कार, मी नायब तहसीलदार, तहसील कार्यालय junnar. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आहात आणि आपण जे निवेदन या ठिकाणी दिलेले आहे ते निवेदन मी या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि या निवेदनाच्या अनुषंगाने आपली जी मागणी आहे, मुख्य मागणी म्हणजे जातीच्या दाखल्यांची, आपण दाखल्यांच्या संचिका देखील या ठिकाणी तयार करून आणलेल्या आहे. परंतु जातीच्या दाखल्यासाठी आपल्याला सुविधा केंद्रामार्फत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे लागतील, प्रतिज्ञापत्र करावे लागतात, नाही नाही, पण ऑनलाईन प्रक्रिया करावी लागते त्यामध्ये आणि तो दाखला ऑनलाईन झाल्यानंतरच आपल्याला पुढे स्क्रुटिनी करून, पडताळणी करून त्यानंतर तो दाखला आपणास देण्याची कारवाई केली जाते. तर यासाठी लवकरच माननीय तहसीलदार यांच्या ही बाब निदर्शनास आणून आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांसाठी एक जातीचा दाखला काढणे संदर्भात कॅम्प आयोजित केला जाईल लवकरात लवकर.
मॅक्झिमम जास्तीत जास्त दाखले आपणास उपलब्ध करून दिले जातील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
हे त्याच्यामध्ये विभागीय आयुक्तांचं पत्र आहे, ते तुमच्या फायली आल्या होत्या तिथं, तर ते विभागीय आयुक्तांचा आदेश कॉपी आहे, सोबत कलेक्टर साहेबांची आदेश कॉपी आहे, सोबत GR आहे. त्या GR अंतर्गत आपण गृह चौकशी, गृहभेट, लवकर कॅम्प राबवून त्यांना जातीचे दाखले द्यावं. हे आमच्या फायली आम्ही तुमच्या ताब्यात देतो आणि आपण वरिष्ठांशी बोलून लवकरात लवकर यावर निर्णय घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. Thank you. घेऊन जावा साहेबांच्या.
दोन चार.